नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आज आहे 31 डिसेंबर 2023, वर्षाचा अखेरचा दिवस. आणि आता वाजलेत सकाळचे 11 वाजून 30 मिनटं, 11:30 वाजलेत आणि आपण चाललोय चालत. तर माझी गाडी एका ठिकाणी म्हणजे स्टार्टच झाली नाही, कामावर घेऊन गेलो तर, आणि तिथेच लावून ठेवली. तर तिला बघायला लागेल काय करायचं तिथं ते. तर आता इथून आपल्याला 3 एक किलोमीटर चालायचं आहे. आता 11:30 वाजलेत, बघूया किती वेळात तिथे पोचतो. I think अर्धा तास तरी लागेल. चला, चालून झालं की मग तुम्हाला आपण भेटू. ओके. आणि तिथे काय गाडीचं होतं काय ते, आजचा दिवस असाच सुरू होतो आहे आपला. आशा करतो तुम्ही सगळे स्वस्त आणि मस्त असाल, जबरदस्त असाल. नवीन वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
हॅपी न्यू इयर सर्वांना.
Happy new year.
New इयरचे सर्वांना.
चला, ऊन लागते म्हणून टोप्या बिप्या सगळंच घेऊन आली. हां, पाणी, टोपी.
मग नको का आणायला?
आता आपल्याला आल्यात 15 मिनटं चालत चालत.
सकाळी गेले नाही मी चालायला म्हणून मी आले.
15, हां, सकाळी चालायला नाही. आणि कालीला सर्दी झाली होती, बरं वाटत नव्हतं.
बरं नव्हतं ना मला. आता पण बरंच नाही वाटत. सर्दी झाली ना, सर्दी ऊन लागतं बरोबर वाटतं.
हो, चला, 15 मिनटं झाले, अजून 15 मिनटं लागतील तिथं पोचायला चालत चालत. हे आपण 1-1.5 किलोमीटर आलो असेल चालत. असं IT park वगैरे जर कोणी ठाण्याचं असेल तर त्याला माहिती असेल, तिथपर्यंत आलं होतं. इथून आता तीन हात नाका. चला, तर अर्धा तास झाला आपल्याला, आपण चालत आलोय आता मुलुंड चेक नाक्यापर्यंत. बरोबर 12 वाजलेले आहेत, 12 वाजून 2 मिनटं. अर्धा तास झाला आपण चालत आलो. अजून एक 10-15 मिनटं, 10-12 मिनटं चालत जायला लागेल, तेव्हा आपण पोचू तीन हात नाक्यापर्यंत. हिने तर मस्त टोपी घाला, ते करा, सगळं बांधून, ओढणी बिडणी बांधून.
तर मी कधी एवढी चालत नव्हते, एवढी चालते मी.
अरे चालते म्हणजे चालायलाच पाहिजे. 1-1.5 महिन्याचा, आता 1 महिन्याचा एक्सपिरियन्स आहे तुला, आहे ना?
आता इथल्या इथे गेलं वा, पाय दुखायला लागलं.
चला, तिथे पोचल्यावरती आपण भेटू. ते पोचलं आपण मुलुंड चेक नाका जो आहे तो एक्सप्रेस वेचा नाही, आतल्या बाजूला वेस्टमध्ये आहे तो. आणि आता आपण चाललोय तीन हात नाकाच्या साईडला. आता वाजले 12 वाजून 6 मिनिट. आणि एवढी वर्दळही नाही आहे, कारण 31 डिसेंबर आहे. बऱ्याचशा लोकांना रविवार असल्यामुळे सुट्टी पण असेल, त्यामुळे आज काय एवढी गर्दी बिर्दी दुपारची नाही आहे. संध्याकाळी माझ्या मते जास्त गर्दी असेल, कारण की 31 असल्यामुळे लोक ट्राय करतील नाही का, बाहेर पार्टी करा, हे करा, ते करा. चला, 10 मिनटात पोचू आपण इथून गाडीजवळ आपल्या. टू व्हीलर आहे ना, ते स्टार्ट नव्हती होत सकाळी, काय माहिती थंड झाली काय झाली. तर बघूया काय होतं तिथे, गॅरेजवाल्याला दाखवून देऊ.
तर फायनली आपण पोचलेलो आहे जे तिथे मी काम करतो तिथे. आता तिकडून गाडी आणायची, समोरच त्या बाजूला तिथे गॅरेज आहे. त्या गॅरेजला जाऊन पहिले ते गॅरेजवाल्याला सांगतो आणि गाडी तिथून आणायला लागेल. बघूया तो ढकलून आणेल तर, नाही तर मला धक्का मारत आणायला लागेल तिथून इथपर्यंत. असं आहे. चला.
आणि मी इकडे बसली, इथे एक मंदिर आहे, बघू शकता मंदिर आहे. मंदिराच्या इथे बसली समोरच. आणि ते जे आहे ते गेले आतमध्ये गाडी आणायला, ढकलत ढकलत गाडी घेऊन येतील आणि मग आम्ही ते दाखवतो तर गाडीला काय झाले नेमकं. चला, गॅरेजवाल्याला दाखवलं तर गॅरेजवाला बोलतो की पहिला गाडी घेऊन या, मग मी बघतो. आले गाडी घेऊन. काय हो?
आपल्या इकडे गॅरेजला जेवायची का?
आपल्याकडे झाली चालू?
हा. झाली चालू.
काय झालं तुला?
काय माहिती काय झालेलं, स्टार्टच होत नव्हती.
आता झाली?
तर झाली स्टार्ट. थोडा आपला बंद पडलेली तर बघ. टेन्शन. याच्या ब्रेकच्या लायनरचा आणि याचं ॲक्सिलेटरची वायर चेंज केली होती, आठवत आहे ना? गाडी बघतोय आपण, दिली आहे त्यांना. आता स्टार्ट केली तर होते. हे काय, सकाळी अजिबात स्टार्ट होत नव्हती. आता पण जी मी गाडी आणायला गेलो तेव्हा नव्हती होती स्टार्ट. थोडीशी चालवली तिला आणि मग हे दिला, स्टार्टर दिला, झाली स्टार्ट. बघू काय प्रॉब्लेम आहे, एकदा चेक करून घेतलेलं बरं. आता स्टार्ट प्लग काढून बघते. सकाळी आम्ही पण ते बघितलं, ते का कचरा बिचरा तर नाही स्टार्ट प्लगमध्ये, जेणेकरून काय प्रॉब्लेम असेल. बघू आता काय बोलतो ते. ते इथे थोडा ना याला पण क्रॅक गेला बघ.
पाईपच नवीन टाकायला लागेल.
पाईपच टाकून दिले.
काय आलं?
पेट्रोलचा पाईप.
तो प्लग आहे ना, बदललं तर बरं होईल. तो पॉईंट हे नाही, डाल दे आणि बंद पडेल तिकडे.
आहे का? काय तुला भूक लागली का?
मी खाल्लं.
मग ठेव ना, नंतर बघू काय ते गाडी झाल्यावर. आता तिथे स्टार्ट प्लग गेला होता वाटतं त्याचा, फ्यूज झालेला, तोच आता बदली करायचा आहे. आणि बघू काय प्रॉब्लेम दुसरा. एक ते पेट्रोलची ट्यूब आहे, त्याचा पण प्रॉब्लेम आहे, ते पण चेंज करायला लागेल. झालं बाबा फुल अँड फायनल काम. तर स्टार्ट प्लग होता तो एक टाकला आणि या बाजूला पेट्रोलची ट्यूब चेंज करायची होती ती केली. झालं, चला आता निघू.
झाली एकदाची चालू आहे की नाही?
दोन्ही गाड्या आहेत ना अशा आहेत.
हा.
बेइज्जत होऊन नाही दिलं.
हा.
गाडी तिथून ढकलत आणा, अख्ख्या यांनी बघितला.
<laughs>
थोडीशी पुढे नेली आणि स्टार्टर मारला.
हा.
स्टार्ट झाली तर इथपर्यंत आणली. त्याने स्टार्ट प्लग चेंज केला, तो उडाला होता स्टार्ट प्लग.
हा ना? चला.
आणि ती चेंजच करायची होती, ती पण झाली चेंज करून, आहे की नाही? चला आता डायरेक्ट घरी घरी भेटू. तर आता आपल्या एरियामध्ये पोचलोय आपण आणि इथे जी इंडिकेटरची लाईट आहे ना, तर ते मला वाटतं बटन I think खराब असेल, तर ते चेक करतोय तो. आणि त्याचं स्पीडोमीटर आहे तो एक बंद होता वायर, ते चेंज करायला लागेल I think. बघूया, ते पण चेंज करून घेऊ इथे आणि थोड्या वेळात मग आपण घरी जाऊ. आता वाजलेले आहेत बघा किती, 1 वाजून 1 मिनिट दिसतोय, 1 वाजून 1 मिनिट झाले. हे आता काढले त्यांनी आणि इंडिकेटरच्या वायरचं हे चेंज चेक करेल तो.
ती तिकडे होती,
हा.
ती तिकडे होती, तिकडे जसे दिसले तशी पळत आली.
हा का? बघा इथे कोणाला तरी पैसे सापडले पडले, तर असं चेक करतोय आता. बघू आता तो करेल फटाफटावर. तर माझी शंका बरोबर होती, हा जो स्विच आहे ना हाच खराब आहे. त्याने इथून वायर बिअर चेक केल्या पण स्विचच खराब आहे, स्विच टाकायला लागेल दुसरा. आणि स्पीडोमीटरचं पण बघू लवकर, ती पण वायर काढली आता नसती स्पीडोमीटरची. पकड का? काय झाले, तुटलंय काय झाले? क्या हुआ है, तुटा है?
Gear gear.
Who I am, I'm making a new plan, rearranging my life, and I won't look back ever again. Yeah. You ain't see me activated. You better hope that you never see.
गाडी खोलली तर कशी दिसायला लागली. <laughs>
चाललंय गाडीचं काम तिकडे केलं आणि आता इथे आलो परत करायला. मी बसले इथे रिक्षात. ते बोलले की जा घरी, म्हटलं जाऊन बसले रिक्षामध्ये. कंटाळा आला, ऊन भरपूर आहे. रिक्षामध्ये बसले तर.
काय काय आले आले पडली तू?
हो.
पोचलो बाबा घरी एकदाची. वाजले बघ किती,
एक तास जायला, एक तास यायला.
1 वाजून 57 मिनिटं.
चालत चालत एक तास लागतो.
2 वाजतील.
चालत एक तास लागतो चालत एक.
आणि गाईज, मम्मी आम्हाला खाऊ नाही देते.
मला आहे, मला आहे.
खाऊ तुला पण नाही ना तुला पण नाही. तो मला आहे, मला आहे तो, मला आहे तो मला.
मला आहे. त्या पोरीला काहीच काहीच हे नाही, घेणं देणं नाही, कोणी पण खा.
ती एकच बसले.
तिला माहिती किसको भी मिलेगा तो मेरे को मिलेगा.
हा
हो.
काय झालं?
पप्पा, आम्ही काटा का छापा खेळत होतो ना, तेव्हा आईने फक्त असं केलं आणि तिला काय माहिती काय झालं.
तिला माहितीये, कोणाकडे दीदीकडे गेलं तरी तिला भेटणार, मम्मीकडे गेलं तरी तिला भेटणार, पप्पाकडे गेलं तरी तिला भेटणार.
ती फुल कॉन्फिडन्स मध्ये आहे ती.
ए, माझ्याकडे गेलंय, माझ्याकडे गेलंय म्हणजे तुला नाही
काय झालं काय तुला तू?
लागलं.
भेटणार.
काय लागले?
ते तो कपाट लागला आणि मग इथे काहीतरी काय माहित काय लागलं म्हणजे मी.
कसं काय? चल जाऊ दे, सगळं झालं. गाडीचं काम करता करता 1-1.5 तास गेला आम्हाला. एक चालत जायला 1 तास.
माझ्याकडे
11:30ला निघालेलो आपण, तिथे 12:25 पर्यंत पोचलो होतो. म्हणजे 1 तासच पकडा, 5 मिनिटं मागं पुढे.
ए विक्स आण ग लावायला. चला
आणि झालं आता हे. आणि आज जरा हिची तब्येत पण बरी आहे. पण दुपारी चालायचं म्हटलं ना, सकाळी चालायला जातो मस्त वाटतं, थंड थंड हवा.
देऊ त्याचे पैसे देऊन टाकले त्याचे.
आता दुपारी बापरे गरमी चलने वाले. एवढी पण गरमी नाही, उन्हाळ्यासारखी गरमी नाही आहे. हां, आणि आज काय हॅपी न्यू इयर आहे सगळ्यांना आमच्यातर्फे, शिलवण फॅमिलीतर्फे.
Happy new year.
आणि उद्या रात्री आपण तिकडे जाऊ.
हॅपी न्यू इयर बोला, हॅपी न्यू इयर बोल.
उपटला उद्या रात्री फटाके बघायला.
Happy new year.
हां चला, हॅपी न्यू इयर झालं. आता रात्री आम्ही जाऊ फटाके बिटाके बघायला.
लोक
तर डायरेक्ट आपण तेच भेटू, कारण ब्लॉग खूप मोठा होईल है ना.
12 वाजता वाजतील, 12 वाजता फटाके वाजतील
आता आम्ही जेवतो बिवतो जरा, हातपाय तोंड धुतो, जेवतो आणि मग डायरेक्ट रात्री जे फटाके बिटाके फुटतील ना न्यू इयरचे ते बघू आपण. बाय बाय, भेटूया नवीन वर्षात. नाही लगेच बाय बाय नको, भेटायचं भेटायचं.
पुढच्या वर्षी.
<laughs>